आमच्या पंतप्रधानांनी सुद्धा डुबकी मारली. पण एका बाजूला डुबकी मारल्यानंतर मला आज गणपती मंडळाच्या अध्यक्षांचं एक पत्र आलेलं आहे की एका बाजूला हा सगळा पवित्र सोहळा सुरू आहे, पण आता माघी गणेशोत्सव, आदल्या दिवशी नोटीस दिली गणपती मंडळांना की ज्यांनी ज्यांनी पीओपीच्या मूर्त्या बनवल्या आहेत त्यांचं विसर्जन करायचं नाही. अरे पंतप्रधान डुबकी मारतात आणि गणपतीचं विसर्जन नाही, हा काय प्रकार आहे? कोणताही हिंदुत्व आहे? मी समजू शकतो की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीने जर प्रदूषण होत असेल तर शाडूच्या मूर्ती बनवा, ठीक आहे ना, बनवतो. पण शाडूची माती देणार कोण? पर्याय कोण देणार त्याला? अचानक मूर्ती बनवून तयार झाली, आरती, पहिली आरती त्याचं आगमन होतंय आणि आदल्या संध्याकाळी जर का तुम्ही गणेशोत्सव मंडळांना नोटिसा देणार असाल तर मग नेमकं तुमचं हिंदुत्व तरी काय? तलावात विसर्जन करायला बंदी, काही ठिकाणी तर विसर्जित केलेल्या मूर्त्या बाहेर काढल्या. इकडे तर दोन माझे विभाग प्रमुख बसलेत. विनायकजी, तुम्ही मुंबईभर सगळ्या विभाग प्रमुखांना विचारा की त्यांच्या विभागात कुठे कुठे अशा मूर्त्या या नतभ्रष्ट सरकारने आणि पालिकेने या विसर्जनाशिवाय अडवून ठेवलेल्या आहेत. मग बघू पुढे काय करायचं, बघूया पुढे काय करायचं. कारण बोलायला खूप असतं, म्हणजे फार मोठी मोठी प्रवचनं द्यायला हे खूप चांगलं असतं. प्रवचन द्यायला जातंय काय, पण प्रत्यक्ष तू तसा वागतोस का? म्हणून आपल्यामध्ये जी एक म्हण आहे ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. पण अनेक जण नुसतंच बोलतात आणि प्रत्यक्षात करतात विचित्र. आणि म्हणून रामकृष्ण परमहंसांना एका साधकाने विचारलं होतं की का हो गुरुजी, की काही लोक खूप छान बोलतात, खूप उंचीवरती नेतात आणि वागतात भलतच, असं कसं काय? मग त्यांनी त्यांना सांगितलं की बघ, लक्षात घे की निरभ्र आकाश असतं ना, त्या निरभ्र आकाशामध्ये घारी किंवा गिधाड खूप उंच उडतात, म्हणजे फार मोठी भरारी घेतात. पण एवढ्या उंचावर गेल्यानंतर सुद्धा त्यांचं लक्ष असतं ते जमिनीवरच्या कुजलेल्या सडक्या मासाकडे. तशीही माणसं असतात की फक्त बोलतानाच उंचीवर जातात, प्रत्यक्ष काही करू शकत नाही. अर्थात हे मी कोणालाही उद्देशून बोललेलो नाही, तुमच्या मनात कोण आलं असेल ते तुमचं तुम्हाला माहीत नाही, उगाच कशाला कोणाचं काय बोलायचं. पण ह्या सगळ्या जर का गोष्टी बघितल्या, आता दुर्दैव कसं आहे की शाळेमध्ये सुधारणा झाली पाहिजे. मुंबई महापालिकेच्या शाळा आपण सुधारल्या की नाही सुधारल्या, जाऊन बघा तुम्ही. मुलांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं कमी करणं हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं आणि साधारणतः 2014 साली ते मी केलं, जरूर केलं, पण हे सरकारने स्वीकारायला पाहिजे.